Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी गॅलरीमध्ये ना ड्रिल मारून घेतलेले, तर इथे याच्यासाठीच की पाऊस काही संपायचं नाव घेत नाहीये आणि माझ्या तिन्ही गॅलरीमध्ये खूप सारं पाणी येतं, जे मी तुम्हाला काल पण सांगितलेलं. त्यामुळे जो काही गॅलरीमधला पसारा आहे ना, पसारा म्हणजे अ, खूप महत्त्वाच्या गोष्टी त्या सगळ्या ज्या गादी आहे, त्यानंतर मुलांची खेळणी वगैरे, तर त्या ज्या काही वस्तू आहे ना, मग त्या गॅलरीमध्ये एका साईडला कोपऱ्यामध्ये ठेवून देत असते. तर तो पसारा मला सगळा मध्ये घ्यावा लागतो, सगळ्या वस्तू मध्ये घ्याव्या लागतात. पुन्हा पाऊस उघडला, थोडं ऊन पडला की मी ते पुन्हा बाहेर ठेवावं लागतं आणि हॉलमध्ये सुद्धा खूप पसारा आणि अशी गर्दी गर्दी होऊन जाते. असा सुटसुटीत हॉल असा मोकळा दिसतच नाही. मग आम्ही ना असं डिसाईड केलं, जेव्हा ग्रिल करू तेव्हा करू, पण सध्या तात्पुरतं का होईना आपण असं जे ट्रान्सपरंट जो तुम्हाला कागद दिसतोय ना, तर तो आम्ही घेऊन आलेलो आणि तर तो लावून देऊयात व्यवस्थित, पडद्या टाईप लावूयात, म्हणजे जेणेकरून पाऊस उघडला की थोडंसं मागे सरकवता येईल बाजूला आणि पाऊस आला की पुन्हा आपल्याला व्यवस्थित ओढता येईल. तर ह्या हिशोबाने आम्ही त्याला बांधून घेतलं. पण तरी आमची एक चूक झाली की आम्ही जे काही ग्रिल मारले ना, तर ते फक्त टॉपलाच मारून घेतले होते वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूने पण मारायला पाहिजे होते, जेणेकरून खालची जी पट्टी आहे म्हणजे खालचा जो कागद राहील ना खालच्या बाजूचा, तर तो उडणार नाही. आता पुन्हा रविवारची वाट बघावी लागणार आहे आणि रविवारी पुन्हा त्यांना बोलवून आणि खालच्या बाजूने दोन दोन ग्रिल मारून घ्यावे लागतील, जेणेकरून तिथे आम्हाला व्यवस्थित जो कागद आहे तो व्यवस्थित फिट करता येईल. म्हणजे वरतून पण आम्ही एक दोरी टाकली आणि खालच्या बाजूने पण एक दोरी टाकलेली आहे, म्हणजे खालचा पण कागद वरती इकडे तिकडे उडायला नको ह्या हिशोबाने. तर आता तात्पुरतं का होईना आम्ही ते व्यवस्थित फिट करून दिलेलं आहे, त्यामुळे ते उडत पण नाहीये आणि पाऊस पण मध्ये येत नाहीये. किचनची आणि हॉलची गॅलरी, तर त्या दोन्ही गॅलरीमध्ये मी हा कागद लावून घेतलेला आहे. तुम्हाला आता इथे पण दिसतोय. आणि ह्या दोन्ही गॅलरी एकदम असं एक रूम बनते ना, तर तशी रूम बनून गेलेली आहे. इतकं सुंदर दिसतं आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे ना बाहेरनं पण दिसायला छान दिसतं आणि घरामध्ये पण असं काहीतरी केलंय वगैरे असं अजिबात वाटत नाही. या दोन्ही गॅलऱ्या इतक्या सुंदर दिसताय ना की बस रे बस, इतक्या छान डायरेक्ट एक रूम झाल्यासारखं दिसतंय, इतकं सुंदर दिसतंय ना की काय सांगू तुम्हाला. ते मी तुमच्याबरोबर ना उद्या शेअर करणार आहे. आणि हॉलची जी गॅलरी आहे ना, तर मी आधीच ग्रास आणून ठेवलेली होती, पण जी पाऊस चालू होता, गॅलरीमध्ये पाणी यायचं, त्यामुळे मी ते टाकलेलं नव्हतं. तर मस्त ग्रास वगैरे करून छान गॅलरी बनवलेली आहे. तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की कागद लावल्यानंतर कसं दिसतं वगैरे, सगळ्या गोष्टी उद्या शेअर करणार आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला स्किप न करता पूर्ण बघायचा आहे.
हा जो काही कागद आहे ना तो लावण्यामध्ये आम्हाला जवळजवळ एक दीड तास लागला सगळं व्यवस्थित कटिंग करून लावण्यामध्ये. त्यानंतर जो काही कचरा वगैरे झालेला होता तो क्लीन करण्यामध्ये. आणि त्यानंतर मग मी आली किचनमध्ये, कारण आपली संध्याकाळ झाली म्हणजे आपल्या स्वयंपाकाचा टायमिंग झालेलाच असतो. किचनमध्ये आल्यानंतर किचनवर दुपारच्या वेळेला सगळं आवरल्यानंतर जो काही सकाळी भाजीपाला आणला होता तर तो किचनवर असा सुकण्यासाठी ठेवलेला होता आणि जे मी नेहमीच ठेवत असते. स्वयंपाक करण्याच्या आधी हा जो काही पसारा आहे ना तो पहिल्यांदा आवरून घ्यावा लागेल, कारण मला स्वयंपाक करण्याच्या आधी किचन वाटा असं छान सुटसुटीत मोकळाच आवडतो, तेव्हाच मला बाकीची कामं सुचतात. आणि हे आपल्या लेडीजच्या बाबतीत सगळ्यांच्याच बाबतीत असंच होतं. खूप सारा घरामध्ये पसारा असला किंवा किचनवर जर असला ना तर आपलं स्वयंपाकामध्ये अजिबात मन लागत नाही. त्यामुळे जी काही दुपारची जेवणाची भांडी होती ना ती व्यवस्थित मी लावून घेतली पहिल्यांदी. आणि फ्रीजमध्ये आता भाजीपाला ठेवायचा म्हणजे नुसता घेतला आणि ठेवला असं नाही, तर त्याला खूप सारा वेळ लागतो. व्यवस्थित आधीचा जो काही भाजीपाला उरलेला आहे तो चेक करावा लागतो, थोडंफार फ्रीज पुन्हा पुसून घ्यावं लागतं. तर ही खूप अशी लेंदी प्रोसेस असते जी आपल्याला सवय झाल्यामुळे काही वाटत नाही, पण प्रोसेस मात्र लेंदीच आहे बरं काही. तर मी आधी इथे ना भाजीपाला चेक करून घेतला, जे थोडं थोडं उरलेलं होतं ना ते बघून घेतलं काय उरलेलं आहे वगैरे. त्यानंतर हे जे काही स्टोरेज कंटेनर आहे तर ते मी मिशोवरनं घेतलेलं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मिशो कुठेही हे इझिली भेटून जातात. तुम्हाला जिथनं हवे तिथने तुम्ही बाय करू शकता. तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि अजून काही माझ्याकडे कंटेनर आहे जे मी फ्रीजमध्ये यूज करते तर त्याच्यासुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. त्यानंतर मग जो काही भाजीपाला आहे आता तो मी व्यवस्थित या कंटेनरमध्ये ठेवून देते आणि हे सगळे कंटेनर फ्रीजमध्ये ठेवते. तर चला, हा सगळा जो काही भाजीपाला होता तर तो व्यवस्थित मी ह्या ऑर्गनायझरमध्ये ठेवून घेतलेला. आणि हे दोन ऑर्गनायझर जे आहे ना ते मी फ्रीजमध्ये आधीच ठेवलेले. तर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा जो काही आहे ना तो सहाचा सेट आहे, तर त्यासाठी मी ते दोन बाहेर काढले. तर आता हे पुन्हा आता सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते. आरुष आलेला आहे खेळून आणि त्याचा दरवाजा बेल वाजवण्याचं काम चाललंय म्हणून मी त्याच्याकडे बघते. भाजीपाला जेव्हा जेव्हा आणते ना तर तेव्हा तेव्हा हे सगळं काम मी प्रत्येक वेळेस करत असते. तर शक्यतो दर संडेलाच आम्ही भाजीपाला आणतो, त्यामुळे हे ठरलेलंच काम आहे. दर रविवारी फ्रीज जे आहे तर मधून क्लीन होत असतं, फ्रीजमध्ये काय काय शिल्लक आहे वगैरे किंवा काय काय ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं, तर सगळं त्याच्यावर नजर जाते.
मधून पुसून घेत असते. बाहेरनं तर चालूच असतं, कारण ब्लॅक आहे त्यामुळे खूप सारे डाग पडतात. त्यामुळे दिवसाआड मला फ्रीज हे बाहेरनं पुसूनच घ्यावं लागतं. पण मधून आहे ना मात्र मी फक्त जेव्हा भाजीपाला वगैरे आणला जातो ना तेव्हाच व्यवस्थित क्लीन करून घेत असते. आजचा जो काही रविवार आहे ना खरंच खूप छान गेला, कारण माझी जी काही छोटी-छोटी कामं पेंडिंग होती ना ती सगळी कामं माझी आज झालेली आहे. थोडंफार ड्रिलिंग करून घ्यायचं होतं, त्याचबरोबर जो काही कागद मेन होता ना गॅलरीमध्ये लावायचा तर ते खूप महत्त्वाचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर माझी खूप साऱ्या दिवसांची इच्छा होती की माझ्या घरामध्ये सिरॅमिकचे पॉट असावेत, तर आहोंनी ते सुद्धा पॉट मला घेऊन दिलेले आहेत. तर ते सुद्धा मी जेव्हा ट्री वगैरे लावेल ना त्याच्यामध्ये छान छान झाडं जेव्हा लावेल तर तेव्हा मी तुमच्यावर शेअर करेल कोणकोणते आणलेले आहे वगैरे. पण थोडंफार मी झलक तुमच्यावर शेअर केलेलीच आहे कालच्या व्हिडिओमध्ये आणि एका शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका शेअर करेलच. तर अशी छोटी मोठी जी कामं होती ना ती खूप दिवसांची पेंडिंग होती बरं का, तर ती सगळी कंप्लीट झाली. आणि साई तर बघा ना किती सारी साई साचून गेलेली आहे, जे मला तूप बनवायचं आहे. दोन बाउलमध्ये मी साय साचून ठेवली. जे मी आता साय काढते ना तेवढं भरलं की मी लगेच तूप काढून घेत असायची, पण ह्यावेळेस थोडा कंटाळा केला. कंटाळा म्हणण्यापेक्षा ना हा जो मे महिना आहे ना तो जर एकदा लागला की गावाला जाणं येणं सुद्धा इतकं वाढून जातं. बाहेर फिरायला जाणं असू दे किंवा पाहुणे येणं जाणं, तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या वाढतात की ह्या मे महिन्यामध्ये घरामध्ये अजिबात लक्षच राहत नाहीये. इकडे जा तिकडे जा, तिकडनं आले की पुन्हा घरामध्ये आवरावर करा, ते झालं की मुलांना सुट्ट्या असतात, त्यांचा तर किती गोंधळ असतो बाबा ह्या महिन्यामध्ये. तर ह्या गोष्टीमध्येच हे दिवस जातात. आता इकडून तिकडे शाळा चालू झाली, एक दोन आठवडे जे झालेले आहे, तर आता थोडीशी लाईन जी आहे ना ती लागलेली. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे ही जी काही साय आहे ना तर ती इतकी साचून गेलेली. आता याच्यामध्ये थोडंसं मी विरजण टाकून घेतलं, आता दोन तीन दिवस ठेवेल आणि त्यानंतर छान असं घरगुती मस्त मस्त यम्मी असं तूप मी बनवून घेणार. आता किचन वटा सगळा क्लीन करून घेतला आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. पण त्याआधी बघा ना, स्वयंपाकाला लागण्याच्या आधी मला आठवलं की अरे पीठ सुद्धा संपत आलेलं आहे, तर पहिल्यांदा मला दळण द्यावंच लागेल. सगळी कामं हातातली सोडून दिली, स्वयंपाक पण पेंडिंग ठेवला आणि पहिल्यांदा दळण करायला बसलेली. दळण म्हणजे थोडेसे गहू चांगलेच असतात, फक्त थोडं चाळून वगैरे एकदा नजर टाकावी लागते, एखादा दगड वगैरे नको जायला. गव्हाचं पण दळण करून घेतलं, त्याचबरोबर थोडंसं बाजरी उरलेली होती तर ते पण दळण करून घेतलं. तर आता ही दोन्ही दळणं जे आहे तर ती यांच्याकडे दळायला देऊन टाकते. ते येईपर्यंत मात्र मग स्वयंपाक करायला घेते. किती आजचा बाई रविवार हा इतका स्ट्रगलमध्ये गेलेला आहे ना की काय सांगू. एक काम झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, अशी माझी पूर्ण वेळ कामं चालू होती. कधी-कधी ना इतकी कामं होऊन जातात ना की कळतही नाही. एखादा दिवस इतका छान असतो की त्या दिवशी ना सगळी आपली कामं जी असतात ना आपल्या मनासारखी होऊन जात असतात. तर तसंच आज माझ्या मनासारखी सगळी कामं झालेली आहे. तर आजचा जेवढा धावपळीचा हा संडे होता ना तर तेवढा माझा छान गेलेला.
तर खूप धावपळ झाली, पण खूप अशी मनाला शांती भेटलेली आहे की चला माझी जी काही छोटी-छोटी कामं होती ना, तर ती कंप्लीट झालेली आहे. आता हा जो काही आठवडा आहे तर हा माझा छान जाणार. आजच्या जेवणामध्ये मी पनीरची भाजी आणि पोळी बनवलेली आहे. तर स्वयंपाक बनवून घेतला, त्यानंतर जी काही भांडी होती ती पण क्लीन करून घेतली. आता थोडा वेळ आराम करणार, थोडं रिलॅक्स होणार आणि त्यानंतर जेवणं आणि पुन्हा भांडी. तर हे आपलं रुटीन आहे, हे असंच चालत असतं. मनासारखी कामं झाली की दिवस छानच जातो. तर तसाच आजचा हा संडेचा दिवस माझा असा गेलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.